नमस्कार, मी Sumit Deshmukh, Deshmukh sons trading कंपनीमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, आज एक नवीन प्रोडक्ट घेऊन येतो आहे. अ, प्रत्येक घरामध्ये जिथे जिथे बोरवेलचा पाण्याचा वापर होतो त्या बोरवेलच्या पाण्याला क्षारमुक्त करण्यासाठी एक छान प्रोडक्ट आलेला आहे. अ, त्याचं नाव आहे DCal softener, DCal water softener. याचा बेनिफिट असा आहे, तुमच्या क्षारचं जे पाणी आहे बोरवेलचं, ते बोरवेलचं पाणी क्षारमुक्त करतं. याचा यूज कसा आहे हे मी तुम्हाला सांगतो. हे आहे डिकालचं सॉफ्टनर. हे आपल्याला आपल्या घरातील एक हजार ते दीड हजार लिटरच्या टाकीमध्ये इन्स्टॉलेशन करायला अगदी सोपं आहे. याला कुठलाही प्लंबर लागत नाही, कुठलाही मेंटेनन्स नाही, कुठली इलेक्ट्रिसिटी नाही. ह्याच्यामध्ये कार्बन, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्न हे जे क्षारमध्ये क्षार जे क्षारमध्ये तयार होतात ते हे डिॲक्टिवेट इनॅक्टिवेट करायचं काम करतं. म्हणजे इनॅक्टिव्ह झाल्यानंतर तुमचे क्षार हे तुमच्या पाण्यामध्ये राहत नाहीत आणि हे तुमचं पाणी क्षारमुक्त होतं. याला इतके सोपे इन्स्टॉलेशन आहे, कोणीही करू शकतं घरामध्ये. आपण हे याला अशी दोरी दिलेली आहे. आपण ही कॅन्डल घ्यायची आपल्या हजार ते दीड हजार लिटरच्या टँकमध्ये सरळ घ्यायची, इन्स्टॉल करायची आणि खाली टाकून द्यायची. ते टाकल्यानंतर आपल्या टाकीच्या बेसपासून एक फूट वर आणि आपला जो टँकचा ओव्हरफ्लो आहे, पाईप जे प्लंबिंगमध्ये ओव्हरफ्लो दिलेला असतो आपला, त्या प्लंबिंगच्या एअर ओव्हरफ्लोला आपल्याला बांधायचं आहे. बांधून याला तसंच सोडून द्यायचं आहे. आणि आ जर आपण आज सकाळी दहा वाजता जर इन्स्टॉल केलं तर दुसऱ्या दिवशी बारा बारा वाजता, म्हणजे ॲव्हरेज आपल्याला चोवीस तास याला इनिशियली सेटिंगला लागतो. इनिशियल हे एकदा आपल्या टँकमध्ये सेट झालं त्याच्यानंतर याची वर्किंग चालू होते आणि तुम्हाला इमिजिएट सेम डे नाहीतर दोन दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसतील. जे आपण क्षार ज क्षारमुक्त जे युक्त पाणी असतं ते आणि आपलं हे जे डिकाल फिल्टर केलेलं पाणी आहे ह्याच्यामुळे तुम्हाला इमिजिएट फरक दिसेल. ह्याच्यामुळे तुम्हाला बेनिफिट असे आहेत, तुमचे स्किनचे प्रॉब्लेम नाहीसे होतील, तुमच्या नळावर, नळांच्या तोट्यावर, मिक्सर किंवा डायव्हर्टर किंवा तुमच्या प्लंबिंगच्या कुठल्याही नळावर किंवा टॉयलेटच्या कमोडवर जे स्केल तयार होतात, म्हणजे ज्या पिवळ्या क्षारचे डाग तयार होतात किंवा मोठ्या मोठ्या खपल्या पडतात, ते तुमच्या कायमच्या नाहीशा होतील. याचा बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. आणि हे तीन ते साडेतीन लाख लिटर म्हणजे आपल्या डेली युजेसच्या प्रमाणे जर आपण रोजचा शंभर लिटर ते दोनशे लिटर जर कॅल्क्युलेट केलं तर त्या केसमध्ये आपल्याला हे पर पर्सन शंभर लिटर जर पकडलं तर प्रत्येक घरामध्ये एक पाच ते सहा लोक जर पकडले आपण तर हजार लिटर आपण रोज जर कन्सिडर केलं तर ॲव्हरेज ह्याची कॅल्क्युलेशन जर आपण पाहिलं तर वर्षाचं आपण साडेतीन लाख लिटर आपलं कॅल्क्युलेशन होतं. तर त्या केसमध्ये तुमच्या क्षारच्या हार्डनेस किती कमी जास्त आहे त्यानुसार या गोष्टी ठरतात. ॲव्हरेज प्रत्येकाला एक ते सव्वा वर्ष याची लाईफ सायकल आहे. हे लाईफ सायकलमध्ये तुम्हाला इथे सुंदर रिझल्ट मिळतात. तुमचे जे मोठ चांगल्या चांगल्या मेजर कंपन्यामधल्या म्हणजे मोठ्या आपण कंपन्यामध्ये इन्व्हेस्ट करतो, जे आपण नळाच्या तोट्या लावतो घरात, पुन्हा स्किनचे प्रॉब्लेम, केस गळणे, हे जे प्रॉब्लेम आहेत आणि जे नेहमी नेहमी तुम्हाला स्वच्छ करावं लागतं क्षारनी तयार झालेले जे, ह्याच्याने तुमचे पाईपलाईन हे सगळं स्वच्छ राहतील, क्षारमुक्त राहील. आणि हे डिकॅलचा यूज इतका सोपा आहे, तुम्हाला इन्स्टॉलेशन सोपं आहे.
हे आता सध्या आपण संभाजीनगरमध्ये ऑथराईज डिस्ट्रीब्युटर आहोत. आता आपण डीलर पण बरेच नेमलेले आहेत. कोणाला जर इंडिव्हिज्युअल लागत असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. डिकॅल सॉफ्टनर आता हा हा प्रोडक्ट प्रत्येक संभाजीनगरच्या घरोघरी पोहोचणार आहे. त्यासाठी आपण नेहमी मदत करावी. धन्यवाद.